यांचा प्लॅन होता.
आता हे प्रणितीताईंना कधी स्वप्न पडलं आणि कुठे कुठे दंगली घडल्या हे प्रणितीताईंनाच विचारलं पाहिजे. प्रणितीताई पहिल्यांदा महाविकास आघाडीमध्ये जे जे लोकसभेसाठी उमेदवार होते त्यांनी अक्षरशः ई व्ही एम मशीन ज्या ठिकाणी ठेवलेली होती त्या ठिकाणी जाऊन बसलेले होते. ई व्ही एम चोरून येतील का, ई व्ही एम त्या ठिकाणी काही बदलवतील का, ई व्ही एमच्याद्वारे जिंकून येतील का, अशा प्रकारच्या वल्गना केल्या. हा नवीन शोध लावला परत की दंगली घडवण्याचा प्रयत्न. दंगली घडवून कोणालाही मतं प्राप्त होत नसतात आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस साहेबांचा कतई असा हेतू नव्हता किंवा महायुतीच्या कोणत्याच नेत्याला वाटत नव्हतं की अशा स्वरूपाचे विचार आपल्या डोक्यामध्ये आणले पाहिजे. हे केवळ माहोल बनवण्याचं परत एकदा प्रयत्न महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या माध्यमातून केला जातोय. ते जनतेला फसवतायत.
एक शेवटचा प्रश्न आहे दादा.